शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज दुपारपासून 507 कोटी मित्रांनो वाटप केले जाणार आहे. ई-केवायसी संदर्भात सर्वात मोठी अपडेट आहे. जर तुमच्या आतापर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे आले नसेल किंवा जे शेतकरी आतापर्यंत सुद्धा वंचित असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचे नाव येऊन सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळाले नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांचे लिस्टमध्ये सुद्धा नाव नसेल, अशा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ मित्रांनो आज आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई जी मित्रांनो वाटप होणार आहे आजपासून, त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आजचा विषयच आपला तो आहे म्हणजे नुकसान भरपाई 2024. जे शेतकरी आतापर्यंत नुकसान भरपाईमध्ये पात्र असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला पण अत्यंत कमी प्रमाणात मिळाला, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आता आपण ही माहिती आज घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ हा मधात स्किप करू नका, व्हिडिओ हा छोटा आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो नक्की दुसऱ्या शेतकरी मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. तर मित्रांनो, राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयाचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अतिवृष्टीग्रस्त जे शेतकरी होते अशा शेतकऱ्यांना आता 307 कोटी 25 लाख रुपयाचा निधी वाटप करण्यासाठी आपल्या राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने मंजुरी सुद्धा दिलेली आहे. ही अतिवृष्टी राज्यामध्ये नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 दरम्यान विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे पिकांचे जे नुकसान झालं होतं त्या संदर्भात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन निर्णय गुरुवारी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आला. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे जे नुकसान झाले असेल तर राज्य सरकारकडून पुढील हंगामासाठी निर्विष्ट अनुदान स्वरूपात ही मदत दिली जाते. मित्रांनो, जर तुमचे नुकसान झाले असेल तर राज्य सरकारकडून निर्विष्ट अनुदान स्वरूपात ही मदत दिली जाते. राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर 2023 मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जानेवारी 2024 मध्ये अनुक्रमे 144 कोटी आणि 219 रुपये वाटले होते. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नुकसान भरपाई 2024 तसेच जानेवारी ते मे 2024 दरम्यान अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निधी देण्यासाठी राज्य सरकारने 596 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. मात्र नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागीय आयुक्त कडून निधीचा प्रस्ताव करण्यात आला होता. त्यानुसार राज्य सरकारने 307 कोटीचा बघू शकता तुम्ही निधीला मंजुरी सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, आता बघू शकता 360 कोटी म्हणजे जे 596 कोटीपैकी 360 कोटी हे वाटप होणार आहे. कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर जे मित्रांनो आता जिल्हे आपण ते बघू, यामध्ये कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी, बीड, धाराशिव आहे मित्रांनो. त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, लातूर आहे. विदर्भातील जर आपण विचार केला तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं मित्रांनो तर वर्धा, वाशिम, तर कोकणातील ठाणे, पालघर, वाशिम, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना बागायती, राहते आणि वार्षिक पिकासाठी मित्रांनो मर्यादेपेक्षा अनुदान दिले जाते. याच वितरण DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफरद्वारे डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश शासन निर्णय मित्रांनो GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही होती मित्रांनो नुकसान भरपाई 2024 संदर्भात सर्वात महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.